घोडबंदररोड येथील सर्व्हिसरोड सरसकट रुंदी करण्यास विरोध करण्यात आलेला आहे. घोडबंदर भागातील जवळपास दहा रहिवासी असोसिएशनच्या प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन या संदर्भात त्यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने तेथील रहिवाशांचं सर्व्हिस रोड सरसकट रुंदीकरण करण्याबाबत विरोध असल्याचं दिसलंय. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मेट्रोचं काम सुरू आहे, पण ते काही काळासाठी आहे. वाहतूक कोंडीसाठी रुंदीकरण हा उपाय तुमच्या दृष्टीने असला तरी उपलब्ध रस्ता कालांतराने योग्य पद्धतीने उपलब्ध होऊ शकणार आहे. घोडबंदर रस्ता सेवा रस्त्यामध्ये घेणं हे कायद्याने चुकीचं असल्याचं मत आहे. कारण सेवा रस्त्यावरील आस्थापनांना त्यावेळीच परवानगी दिली ती सेवा रस्ता करण्याबाबतची हमी दिल्यामुळे दिली होती. सेवा रस्त्यांमुळे रहिवाशी, शाळकरी विद्यार्थी, प्रवासी यांना सुरक्षा सुविधा मिळत असते. सेवा रस्ता काढल्यास थेट आस्थापनं, कार्यालय, दुकानं यांच्या द्वारासमोरून थेट वाहतूक होईल. तसेच मेट्रो स्थानकाचे जिनेसुद्धा थेट त्यांच्या प्रवेशद्वारावरतीच येतील. सर्व्हिस रोड विलीन करण्याआधीच नागरिकांच्या सूचना, आक्षेप मागवणं आवश्यक होतं. झाडं तोडल्यामुळे पर्यावरणाचा देखील ऱ्हास होत आहे. या रुंदीकरणाबाबत येथील अनेक गृहनिर्माण संस्थांमधील रहिवाशांनी तीव्र आक्षेप घेतला. या भागातील लोकप्रतिनिधी या नात्याने आपल्या प्राधिकरणानेही कधीही चर्चा केलेली नाही, मला माहिती दिलेली नाही. याबाबत आपण नागरिकांच्या भावनांचा विचार करून चर्चा करूनच रुंदीकरणाबाबत कारवाई करावी अशी विनंती या बैठकीला आमदार संजय केळकर यांनी एम एम आर डी एचे अधिकारी सुर्वे यांना केली आहे. यावेळी घोडबंदर परिसरात राहणारे रहिवासी बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
घोडबंदर जे आहे ते वाढतं आहे. तो सबंध पट्टा जो आहे तिथे इतक्या इमारती होत आहेत आणि तिथल्या जवळजवळ दहा असोसिएशनच्या प्रतिनिधींनी, म्हणजे एक एक असोसिएशन म्हणजे पन्नास पन्नास साठ साठ बिल्डिंगचं एक एक असोसिएशन आहे, ज्या सगळ्यांनी माझ्याकडे त्यांचं तक्रार केली, त्यांचा संताप व्यक्त केला. आज जे एम एम आर डी एच्या माध्यमातून त्यांच्या हिताकरता जनतेच्या जे सर्व्हिस रोड जो आहे तो मर्ज करून पूर्ण साठ मीटरचा रस्ता करण्याचा घाट घातला गेलेला आहे, त्याला तिथल्या नागरिकांचाही विरोध आहे. कारण की ज्यांच्याकरता तो करायला घेतलेला आहे त्यांना तो किती हानिकारक आहे ते सगळं त्यांनी या ठिकाणी मांडलं. म्हणून आज आपण एम एम आरचे या सगळ्या प्र भागातले अधिकारी आणि तिथले प्रतिनिधींची मीटिंग बोलवली. खरं म्हणजे नागरिकांचं म्हणणं जे आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे. सर्व्हिस रोड आतमध्ये घेतल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आधीच सर्व्हिस रोड जे आहेत ते इतक्या मोठ्या पार्किंग आणि याच्यामुळे अडकलेले आहेत की त्या सर्व्हिस रोडचा वापर करता येत नाही. म्हणजे आपल्याला मी सांगतो की कशी एक दुसऱ्याची जबाबदारी ढकलून द्यायची. ट्रॅफिकच्या डी सी पींनी यांना पत्र दिलं की तुम्ही लवकर लवकर हा सर्व्हिस रोड आणि हे मर्जिंग करा. अरे सर्व्हिस रोड क्लिअर करण्याची जबाबदारी ट्रॅफिकची आहे, तर ती त्यांची जबाबदारी झटवून की तुम्ही हा सर्व्हिस रोड सकट जर हा मोठा केला की ही कोंडी सुटेल जणू काही. शेवटी सर्व्हिस रोडला लागून ज्या आस्थापना आहेत या आस्थापनांना देखील परवानग्या त्याच कंडिशनवर दिलेल्या आहेत. हा हायवे आहे, आणि त्या कंडिशनवर दिलेले आहेत की तिथे सर्व्हिस रोड असेल, त्यांच्या सेफ्टीकरता, त्यांच्या सोयीकरता. आणि त्याच्यामुळे हा विषय जो आहे तो तिथल्या नागरिकांच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय, त्यांच्या हिताचा नाही आहे की अधिक मेट्रो आल्यानंतरसुद्धा काय काय होईल. आणि त्यामुळे आज या बैठकीच्या माध्यमातून ज्या भावना आहेत त्या अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामधनं निश्चितपणे मार्ग काढायला लागेल. शेवटी कुठलाही योजना जी आहे ही योजना लोकहिताच्या करताच असली पाहिजे. जर ती लोकहिताची नसेल तर त्या योजनेमध्ये बदल करण्याची गरज असते आणि तो करण्याकरता आता पुढच्या काळामध्ये शेवटी हा या लोकांचा लढा आहे आणि तो जो आहे तो पुढे नेण्याचं काम निश्चितपणे शेवटी त्या ठिकाणी लाखो लोकं राहत आहेत तर ते निश्चितपणे मी करणार आहे. एम एम आर डी एच आहे, त्याच्यामुळे गडकरी साहेबांचा याच्याशी कुठला काही प-, प्रश्न नाही.
स्थानिक परिवहन मंत्र्यांशी काही.
हा महापालिकेचा आहे, तर महापालिका करू शकत नाही म्हणून त्यांनी एम एम आरकडे ढकलून दिला. ज्यावेळेला महापालिकेला विचारलं तर त्यांनी हात वर केले की आम्हाला काही माहिती नाही कसं कसं होणार आहे, काय होणार आहे, कसा होणार आहे. शेवटी कुठलंही योजना करत असताना माझं सातत्याने म्हणणं असतं की तिथल्या बरं जनतेचेही आपण सूचना घेऊ शकतो, लोकं चांगल्या सूचना देऊ शकतात, तिथल्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी विश्वासात घेऊ शकतो. परंतु तुम्ही आता झाडं देखील कापली गेली, मोठे शेकडोने झाडं त्या सर्व्हिस रोड आणि हा रस्ता एकत्र करण्याकरता, तर हे सगळे जे आक्षेप आहेत हे आक्षेप जे आहेत ते दुरुस्त करून लोकांचं जे म्हणणं आहे, लोकांच्या हिताचं जे आहे ते पुढच्या काळात करण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तोच या इथल्या ना-, नागरिक रहिवाशांचं म्हणणं आहे की हे झाल्यानंतर आम्हाला कसा फायदा होणार ते आम्हाला समजावून सांगा. त्याच्यामुळे आहे तो सर्व्हिस रोड ठेवा. पुढच्या काळामध्ये मेट्रोचं काही काळानंतर बंद होईल, जे आता काम चालू आहे ते पूर्ण झाल्यानंतर, त्याच्यानंतर अनेक जे योजना आहेत त्या माध्यमातून हेवी ट्रॅफिक देखील कमी होईल, कालांतराने इथला रस्ता मोकळा होईल, मग तो सर्व्हिस रोड याच्यामध्ये का घेता, हा त्यांचा खरा सवाल आहे. आणि त्याच्यामुळे त्याकरता पुढच्या काळात पुनर्विचार केला गेला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका आहे. पुढच्या काळामध्ये लोकहिताच्या करता ठोस पावलं उचलण्याच्या दृष्टीने मी निश्चितपणे जनतेच्या बरोबर प्रयत्न करणार. मुख्यमंत्री जी जी म्हणून अथॉरिटी आहे, शासन आणि प्रशासन या दोन्हीकडे शेवटी हे लोकांचं गाऱ्हाणं आहे. लोकांना जे लोकांच्याकरता आपण सुधारणा करतोय, कुठल्याही योजना प्रोजेक्ट जे करतो ते नागरिकांकरता करतो आणि नागरिक इथले काही काही तर तज्ज्ञ आहेत त्या त्यात त्यांना ह्याच्यामधली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे या सगळ्या विषयामध्ये, तर त्यांनी काही चांगल्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा पाठपुरावा केल्यावर हे निश्चितपणे ते त्यांना पटेल. हा पूर्ण रस्ता जो आहे एकतर या मेट्रोच्या देखील कामामुळे काही आपण समजून घेतलं असलं तरी खड्डे आहेत, अनेक प्रकारचे त्या त्या ठिकाणी अतिक्रमणं आहेत आणि त्याच्यामुळे आणि ट्रॅफिकच्या पण अनेक गोष्टी आहेत. ट्रॅफिक ज्या पद्धतीने ट्रॅफिकच्या डिपार्टमेंटकडे काय मॅनपॉवर नाही का काय आहे, परंतु त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे त्या ठिकाणी त्या ताकदीने तो प्रवास जो आहे सुखकर करायला पाहिजे तो केला जात नाही आहे आणि त्याच्यामुळे आत्ता तरी दृश्य जे आहे ते येरे माझ्या मागले आहे.